नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर ताईनो, आपला कालचा व्हिडिओ गेला, आपले बाप्पा स्थापन झाले घरामध्ये, तो व्हिडिओ गेला आणि सगळा इंग्लिशमध्ये जात होता. काय झालं मलाच कळत नाही. मला जेव्हा कमेंट आले ताईंच्या भरपूर कमेंट आल्या का आज इंग्लिशमध्ये का व्हिडिओचा सगळा आवाज इंग्लिशमध्ये येतोय, तर मला स्वतःलाच कळत नव्हतं काय झालं ते. मग सोनाला फोन केला मी तर, आणि व्हिडिओ थांबवला पण, मग थोडा प्रायव्हेट पण करून ठेवला की काय झालं बघू दे, शोधू दे. आदेशने बघितलं काय काय झालं ते, तर ते तिकडनं यूट्यूबकडूनच होतं का जे काय सेटिंग करायची यूट्यूबकडून होती ती. सोना बोली बऱ्याच लोकांचं तसं होतं आहे, आई राहू दे, होईल ते नंतर मराठीमध्ये होईल. तर कोणाला मराठीमध्ये जात होता, कोणाला इंग्लिशमध्ये जात होता. पण आपला एवढा बाप्पाचा छान व्हिडिओ आणि तो इंग्लिशमध्ये गेला. माझ्या जीवाला लागलं की ज्या ताई एवढ्या आतुरतेने बघत होत्या आणि त्यांना व्यवस्थित आहे, कारण मला पण होतं याचे काही काही व्हिडिओ मला इंग्लिशमध्ये, मला पण कळत नाही ते सगळं, जे खरं ते सांगते. तर आता आधीच सांगेल तुम्हाला का असं इंग्लिश आल्यावर काय करायचं ते. आपला तो व्हिडिओ इंग्लिश आला, याच्या पुढे जर आला समजा आज आला काल आला, तर तो इंग्लिश व्हिडिओ आला तर काय करायचं आधीच तू सांग.
चिन्ह असतो, त्याच्यावर दाबायचं.
हां, सेटिंगवाला, हां हां
इथे खाली ऑडिओ ट्रॅक म्हणून लिहिलेलं असतं, त्याच्यावर जायचं.
इथे, हां,
आणि हे हिंदी आता मी केलं आहे, हे इंग्लिश सिलेक्टेड असणार, ते हे हिंदी सिलेक्ट करायचं.
हिंदी, हां हिंदी, अच्छा पुन्हा दाखव आता.
झालं, एवढंच करायचं. परत दाखवतो, हे बघा, इथे वरती सेटिंग्स असतं.
हां, याचे एकदम कोपऱ्याला आपल्या उजव्या हाताला समोर गोल चिन्ह असते, ऑडिओ ट्रॅक, हां हिंदी करायचे, हां ओके करायचे ना फक्त बस.
हां, एकदम कोपऱ्याला याच्यावर दाबायचं, ऑडिओ ट्रॅक, हां, आणि हिंदी, बस हे केलं की झालं. हां हां, मग ते.
अच्छा, तर कालच्या व्हिडिओचा खूप घोळ झाला आणि आम्हाला पण सगळ्यांना वाईट वाटत होतं. यांनी पण खूप ट्राय केलं, यशनी पण केलं. सोना बोली जाऊ दे जातोय तर व्हिडिओ थांबवू नको, मी प्रायव्हेट करून ठेवले. तर बोली नको जाऊ दे, होईन, ज्यांना इंग्लिश होतं त्यांना बघू दे आणि नको थांबवून ठेवू, बाप्पाचा एवढा व्हिडिओ कशाला थांबवते. तर ठीक आहे ताईनो, मनापासून सॉरी, कारण त्याला आपण काहीच करू शकत नाही. कारण प्रत्येक म्हणजे ज्या ताई बघताना त्याच ताई आपल्या मोबाईलमध्ये करू शकता, आपण मी इथून माझ्या मोबाईलमध्ये काहीच करू शकत नाही. मला स्वतःला पण इंग्लिशमध्येच येत होतं ते, मग याने केलं तेव्हा आम्हाला मराठीमध्ये यायला लागलं. फक्त साहेबांना जात होतं मराठीत, कसं काय काय माहिती, पण आम्हाला सगळ्यांना इंग्लिशमध्ये येत होतं. तर तुम्ही पण आता जसे आदेशने दाखवले तसं ते काय आहे ते टच करून आपलं सेटिंगचं बटन वगैरे चिन्ह, आणि मग तेव्हा मराठीमध्ये तुम्हाला येऊन जाईल व्हिडिओ. तर खूप खूप आभारी ताईनो, एवढा तुम्ही छान व्हिडिओ बघितला आणि मला लगेच सांगत होते का असं होतंय. खूप खूप मनापासून आभारी ताईनो, असं प्रेम असू द्या. हां, गणपती बाप्पा मोदक स्वीकार करा.
हा, ठेवा आता. गणपती बाप्पा.
मोरया. पूजा झाली, आता भाऊना चहा दिला थोडासा, आम्ही पण चहा घेतोय. यशला उपवास करायचा होता पण आता आता नाही करायचा ना, आता काही गरज नाही ना.
झाले काय नाही आता झालं ते पूजा झाली, अर्धे प्रसाद घेतला झालं.
हां हां, अजून इकडची सगळी देवपूजा बाकी आहेत, पण म्हटले बाप्पाचं सगळं व्यवस्थित होतं, कारण आज त्यांच्या मागं खूप काम आहे. तर आता पूजा बिजा झाली, आज तीन मी लावायला सुद्धा वेळ नाही भेटला, असंच पटकन हे केलं. भाऊ आली तर माझं उंबरठा पूजन चालू होतं.
बघा साहेबांनी रांगोळी काढली बाहेर, रात्री काकीने काढलेली ती दरवाजातली आणि यांनी इथे कठ्यावर काढली गणपती बाप्पा. यांच्यावर थोडेसे फुलं वगैरे केले आणि इथे त्यांनी काढलीत. आता हे दरवाजात पण साहेबांनी काढलीत, थोडेसे फुलांच्या अशा पाकळ्या करून घेतल्या. छान झालेत मस्त. आंब्याचे टक त्याच्यावर लावलेत का बघा. काकींचं चाललंय गणपती बाप्पा काढ, किती भारी काढलेत बघा. तिकडं काय चाललंय कोपऱ्यानंतर जाऊन दाखवते. किती मस्त. काकी एकदम एक्सपर्ट आहे रांगोळीमध्ये. काकी हात काढा थांबा. हे बघा किती सुंदर बाप्पा काढले जास्वंदाच्या फुलामध्ये. अरे वा, छोटीशी किती भारी वाटते बघा, छान काढली. ही दुसऱ्या ताईंची रांगोळी आहे, छान आहे.
हा.
इथे दरवाजात पण काढली, मला दरवाजा काढायची अजून. छान मस्त. हे बघा, हे आपल्याकडे सुपारीचं पान असतं, सुपारीचे असे तुरे, आणि हे केवड्याचं पान असतं. मी त्याशी तुम्हाला सांगायला विसरली, हे केवड्याचं पान असतं. हे गणपती बाप्पाच्या दिवस त्याच दिवसात भेटतं आणि असं आधीमध्ये नाही भेटत केवड्याचं पान, याच दिवसामध्ये असतं. आता हे वाहिले दीदीने. आणि दीदीचं काय चाललंय तुम्हाला सांगते. गुळाचे असेच हातावर मोदक बनवायचं काम चाललंय. नुसतं हात असा नरम केलाय गुळ आणि ह्या उकडीच्या मोदकवर इथं तिला पाच मोदक असे गुळाचे करायचे. गुळ पण नरम, ह्या गावचा गुळ तर नरम झालाय मस्त, ती करते.
हे बघा, अशा हातावर बनवते इथंच, तिच्या हाताने तिला गुळाचे मोदक द्यायचे होते. छान शेप दिलाय, पातळ झालाय ना गुळ, मस्त आलाय. हां, आणि हे येते करा, पुढे करा. हे बघा, हे आपल्याकडे एक कच्चं सीताफळ असतं, हे काय आपले हे बेलाचं फळ असतं. आणि या छोट्या सुपाऱ्या, हे शमीचं, हे शमीचं खूप महत्त्वाचं असतं असं. हे सगळं ही कच्ची सुपारी, बेलाचं सीताफळ आणि हे असं आपण होतं जो बाप्पाचा मंडप जो असतो ना, त्या मंडपाला हे बांधणं गरजेचं असतं. इथं मुंबईमध्ये तरी आहे असं वरती, हे इथं आता वरती बांधणार, हे असं बांधून ठेवणार आहे. हे बघा, असं इथं वरती साहेबांनी बांधून दिलं, याचं खूप महत्त्व असतंय, असं बांधलंय वरती. तर चला, मी अजून इकडं पूजा नाही केली, आता पूजा करायला घ्यायची आहे. हे बघा, काका आणि काकी सुरुवातीला पहिल्यांदा काका काकीच येतात आपल्या बापाची पूजा करायला आणि मग नंतर पुढे जायचं असं दुसरीकडे त्यांना. तर दरवर्षी असंच आहे, पहिल्या हाताने त्यांच्याच हाताने पूजा होते. आणि ठेवा तामानामध्ये ग्लास, हे अगरबत्ती लावायला असं. हे बघा, ही जी वाटी आलेली आपल्याला त्यामध्ये मी लाडू ठेवलाय. आणि ही समई जी पंकजाताईंनी समई दिलेली आपल्याला माहिती आहेत ना, ज्या ताईंना माहीत नसेल, मी पंकजाताई मुंडेंना भेटायला गेली होती सोनारी आम्ही, तेव्हा त्यांनी ही चांदीची समई दिलेली आहे. तर मी अक्षय तृतीयाला लावली आणि आज लावली पुन्हा, पण हवेने राहत नाही म्हणून मला हा दिवा लावावा लागतो लाईटच्या समया. तर बघा, पूजा वगैरे झाली, साडी नेसलेली ती काढून टाकली कारण साडीमध्ये कुठलीच कामं नाही होते. देवपूजा केली आणि ही भाजी आली, मागे मागे पण आलेली बघा, सोनाकडे मागच्या वेळेस जायच्या अगोदर पण ही आलेली, जी तुम्हाला माहिती कमेंट करत असे लाडूबाई आतूबाई जी ही आतू बोलणारी शीतल नाव आहे हिचं. तिने आज तलक्याचा उपवास सोडले. मी बोलले आता इथं पूजापाठ केली, सोड उपवास, तर नाही. मग तिच्यासाठी नारळ पाणी आणलंय, साहेब आता घेऊन आले आणि गेले परत. भाभी पण आली आता कामाला. चाललंय जेवणाचं काम. इकडे भाताचा कुकर लावलाय, इथे कांदा टोमॅटो घालून थोडे हळद पावडर वगैरे आणि धना पावडर, आलू लसूण पेस्ट घालून तुरीची डाळ बनवणार आहे. आणि मेथीची भाजी आता शीतलनी मी निवडली, सकाळी आणलीत, काल खूप गोंधळ झाले, काल नाही आणली. बटाट्याची भाजी बनवायची आहे पिवळी, मेथीची भाजी बनवायची, पण कुठलीच रेसिपी घेत नाही. पीठ लावून दिलंय, पाणी गरम करून ठेवले डाळीसाठी. आणि हे बघा, तिला दिले नारळ पाणी प्यायला. तिने आल्यावर पहिली पूजा वगैरे केली. ती इथे आलेली आपलं चिंतामणी गणपती बाप्पाला, माझं दर्शन वगैरे घेत, पण म्हणजे अशीच जाणार घरातून, तिला काही खाई प्यायचं नाही, चहा नाही, काय नाही. पण तशी गेली असती माझ्या जीवाला लागलं असतं. म्हटले नारळ पाणी तरी पी, कमी कमी तेवढं तर चालतं, हा तर त्याच्या उपवासाला चालतं. आता सुट सुटायला पाहिजे होतं एकदा गणपती बाप्पाला फुल व्हायला की सुटतो, पण ती कुठं ऐकती.
नाही सोडली. मग आता ती निघते, तिला प्रसाद वगैरे दिलाय, ती पण घेऊन आलेली उकडीचे मोदक वगैरे बॅगेतमध्ये घालून दिलाय. पण तिने बघा उकडीचे मोदक, केळी वगैरे, अगरबत्ती असं इकडं सगळं आणलं जातं. हे तुपाचं मी इथं ठेवलं का हा तुपाचा दिवा चालू आहे म्हणून. तर आता ती निघते. बाळा हाय कर. <laughs> ही बाची आहेत. मी तिला बोलले आत्यासारखीच गोरी गोरी, बघा सेम आत्यासारखी दिसतीत का नाही. <laughs> तर येते असे आता मध्ये पण आलेली, पण मागे तेव्हा नुसतं शूट घेतलं, पहिल्यांदाच आलेली, कम्फर्टेबल नव्हती एवढी. तर ती बाप्पाचे फोटो वगैरे काढते, आता निघते ती. तर चला मी जेवण वगैरे बनवून घेते आणि नंतर आता डायरेक्ट नैवेद्य दाखवून तुम्हाला दाखवते का कुठली रेसिपी घेत नाही, गडबड खूप झाली आहे, तिला जायचंय. आणि ती भाभी आली म्हटल्यावर <laughs> काळजी घे. हा अरे बापरे <laughs> किती प्रेम आहे बघा पोरीचं, किती प्रेम आहे. सकाळी पूजापाठ झाली, शीतल आली, त्यानंतर तिचं माझं थोडंसं थोडा वेळ बोललो बसलो, ती गेली. नंतर मी जेवण बनवलं. जेवणात काय काय बोलते ते दाखवते, पण पहिली पूजा नाही दाखवली मी. आज सकाळी पूजा केली, बाप्पाचं सगळं आवरलं, पूजा केली. का तर भटजी खूप लवकर आले, त्यामुळे इकडची पूजा राहून गेलेली. आता इथली पूजा दाखवते तुम्हाला पहिली. हे बघा आता दिवा शांत झालाय. तुम्हाला त्या तेलाची गडबड सांगते. आज गजरे घातलेत, मोगऱ्याचे गजरे आणले, पण थोडे सुकायला लागले बघा. अशी छान मस्त पूजा झाली. फुलं वगैरे भरपूर आणले, त्यामुळे आता गणपती बाप्पा आहे तोपर्यंत तरी फुलं राहणार. हार वगैरे स्वामींना पण मस्त मोठा हार घातलाय, परवाच आणलेले मी. इकडे पण छोटा हार आणलाय. हा तुपाचा दिवा चालू आहे, तेलाचा थंड झालाय. सगळे गणपती बाप्पाला लाल फुलं वगैरे वाहून सगळ्यांची छान पूजा केलीत. गुलाबाची फुलं इकडं पण बघा. ही आपली सकाळपासून सकाळी पाच पाच अगरबत्ती लावली, पण त्यानंतर कंटिन्यू एक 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 अगरबत्ती चालू ठेवायची दिवसभर. आता रात्रीची वीज ते पण दिवसभर ते जोपर्यंत आपण बघतो तोपर्यंत. आणि तुपाचा डबा इथंच ठेवला. तुपाचा दिवा मला कंटिन्यू ठेवायचा आहे. तेलाचा झाला आहे शांत. आणि इतकं बेकार तेल लागलंय मला. मी एक तेलाची बॉटल आणली, तर जिकडे पूजेचं साहित्य घेतलं तिकडे नटराज म्हणून तेल होतं, त्याच्यावर नाव होतं. एवढं बेकार तुम्हाला सांगू, मी लावले तेव्हाच मला जाणवलं, माझ्या डोळ्यांना असं कडू कडू यायला लागलं. समय लावली, पूर्ण काळी झाली, समय काळी झाली. आणि इकडे देवाचा दिवा ठेवला ना इकडे, हे बघा इथं वरती पूर्ण काळं व्हायला लागलं. शीतलनी बघितलं इकडे वेणी वगैरे, हे बघा देवीची. मग मी तिथलं उचलला आणि इकडे ठेवला, पूर्ण काळं व्हायला लागलं. देवीचा गजरा सुद्धा काळा झाला. एवढं बेकार तेल नटराज म्हणून नाही कोणी घेतलं असं अजिबात घेऊ नका, अजिबात चांगलं नाही. इतका धूर, कडू कडू धूर असं डोळ्यांमध्ये जात होता. खाली तिकडे गणपती आहे, डीजे वगैरे भरपूर लागलेले असतात, तर आवाज वगैरे आला तर थोडंसं आता इग्नोर करा, कारण एवढं दहा दिवस असाच आवाज येणार आहे. विंडो वगैरे बंद ठेवून मला तो अंधार नाही करायचा घरामध्ये. मी दरवाजा सुद्धा बंद नाही करत, रात्री पण सेफ्टी डोअरच बंद करणार फक्त.
मेन दरवाजा आपला बंद नाही होत, तर त्यामुळे आवाज वगैरे आला थोडासा सांभाळून घ्या. आज दमल्यासारखं झालंय थोडं, कारण सकाळची उठी पाच वाजेच्या अगोदर उठले मी, पा पावणे पाचला उठलेली, बेल लावलेली, तशी उभी आत्तापर्यंत मी उभी आहे. जाऊ दे, ते आता होणारच आहे, पण बापाची सेवा मला छान करायची आहे. आता काय काय बनवलं ते दाखवते. हे बघा, शीतल गेल्यानंतर मी चपात्या केल्या. मी आता दोन टायमाच्या चपात्या केल्या जाई नो, संध्याकाळी मला खूप काम आहे अजून. आता दीदीला चार वाजता जायचं म्हणजे तिच्या पण डब्याच्या बनवून ठेवल्या आहे. बघ साधं वर मी आता पुन्हा गरम केलं म्हणून चमचा ठेवला यामध्ये, पण कांदा टमाटा घालून असं मी साधं कुकरला वरण लावून दिलं होतं, कारण खूप घाई गडबड अशी पातळसर बनवले. चपात्या काढून ठेवल्या नैवेद्याच्या ताटामध्ये. मेथीची भाजी बनवली बघा, मस्त अशी हिरवीगार मेथीची भाजी झाली. आणि काल तिथे थोडा बटाटा बनवला, पण आज डायरेक्ट पिवळा बनवला. काल थोडं लाल तिखट घातलेलं, पण आज पहिले नैवेद्याला पिवळा बटाटा बनवलाय. मोदक वगैरे सकाळी दाखवलेले. आता उकडीचे मोदक वगैरे सकाळी दाखवून झाले, म्हटले आता काही नाही. लाडू बुंदीचे लाडू आले ते दाखवले, उकडीचे मोदक दाखवले. बाकीचं आता जे कोण कोण येते ते प्रसाद वगैरे मग तो सगळं असं ठेवलेलं. तर आता गोड काही केलं नाही मी. आता संध्याकाळी काय तरी गोड पदार्थ करेल, शिरा वगैरे असं लगेच संध्याकाळच्या नैवेद्याला करेल. आता नैवेद्य काढून ठेवते. हे दोन्ही ताटं माझे पहिलेच होते आणि हे ताट मी पुण्याला गेले, पूजेला गेलेले बघा भाऊंकडे, तर त्या वहिनीने मला असं ओटीमध्ये हे सगळं घातलेलं रिटर्न गिफ्ट म्हणून, साडीबरोबर ओटी वगैरे घालून असं हे ताट पण दिलेलं. खूप मजबूत आहे, मस्त एकदम जड आहेत. आणि ती ताई सगळं आवरून गेली बघा. मला फक्त आता तवा वगैरे राहिला, मी लाटणं पापड धुवून ठेवलं आहे, बाकी झालं आहे माझं सगळं. किचन पण मी आता पुसून घेतलं आहे. आता सध्या रेसिपी येतील नाही येतील काही, पण जसं आहे तसं बाप्पाचंच काय थोडंफार आपला वर्षभर रेसिपी चालणारच आहे. पण जेवढं जेवढे दिवस बाप्पा आहेत तेवढे दिवस जेवढं होईल तेवढं मी बाप्पाचंच तुम्हाला शेअर करेन, जे काय होईल ते. आता उद्या गुरुवार आहे, उद्या दोन दोन कामं, पूजापाठ पण, सासूबाई पण उद्या येणार आहे आणि स्वामींचं वाचन वगैरे, आणि समोर ते ताई आहे तिचं उद्या विसर्जन आहे. तर मग मी उद्या म्हटले ते पुरणपोळी बनवेल, गुरुवारचं स्वामींना पण होईल आणि पण मग आज ज्या ताईंकडून मी मोदक मागवले त्याच ताईंना मी सकाळी सांगितलं मला एकवीस पुरणपोळ्या द्या म्हणून, कारण वाचाय वाचन करायला माहिती एक दीड दोन तास जातात, विसर्जनाला जायचं, पूजा पाठवायची, संध्याकाळच्या आरतीला सगळे आलेले असतात. तर त्या ताईंना बोलले तुम्ही मला पुरणपोळ्या द्या, बाकीचं मी करून घेईल. आणि ते खूप वेळ उभं राहावं लागेल, एवढं मला शक्य नाही आहे सगळं हँडल करायला. तर चला ताईंना ठीक आहे, असू दे, बडबड चालूच राहणार आहे. आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.